आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
गहाळ झालेले अडीच लाखांचे सोळा मोबाईल पोलिसांनी परत केले. सांगली ग्रामीण police ठाण्याच्या हद्दीमधील गावांमधील गहाळ झालेले दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोळा मोबाईल शोधून पोलिसांनी संबंधितांना आज परत केले. police अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते संबंधितांना मोबाईल परत देण्यात आले. सांगली ग्रामीण police ठाण्याच्या हद्दीतील अनेक मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी पोलिसांकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून सोळा मोबाईल शोधून काढले असून मोबाईल मालकांना ते आज वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते परत देण्यात आले. चोरीस गेलेले मोबाईल परत मिळाल्याने मोबाईल मालकांनी पोलिसांचे विशेष आभार मानले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.